लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने आमच्या चाय पे चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्ष सरचिटणीस तथा आमदार जयंतभाई पाटील यांच्यासोबत विशेष चर्चा केली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पाहुयात आमची ही खास मुलाखत.
तीस रायगड लोकसभेच्या अनुषंगाने चाय पे चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत शेतकरी कामगार पक्ष आमदार तथा सरचिटणीस जयंतभाई पाटील यांच्यासोबत. पाटील साहेब, आपलं स्वागत आहे आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये. एकंदरीत आपण पाहिलं तर बत्तीस रायगड लोकसभेसाठी आपण rashtravadi congress पार्टीला मदत करत आहात. दोन्ही पक्षाची युती झालेली आहे. एकेकाळी कट्टर विरोधक आणि आत्ताचे समर्थक या संपूर्ण परिस्थितीकडे आपण कसं पाहता?
नाही नाही, दोन्ही पक्षाची आघाडी झाला असं मी म्हणणार नाही, तर ही महाआघाडी झाली आहे आणि देश पातळीवर आघाडी झालेली आहे. जे लोकशाहीवादी आणि या देशाचं संविधान ज्यांना सुरक्षित ठेवायचं आहे अशा सर्व पक्षांनी एकत्र येऊन महाआघाडी बनवलेली आहे आणि त्या महाआघाडीचे उमेदवार सुनील तटकरे आहे आणि त्यांना आमच्या पक्षाचा भरघोस असा पाठिंबा आहे.
पण हे भाजप सरकारमध्ये संविधान सुरक्षित नाही आहे असा आपला थेट आरोप होतोय.
हो,
एकंदरीत भाई आपण पाहिलं तर दोन हजार बाराला आपण तटकरेंवरती बऱ्याचशा अशा टीका केलेल्या होत्या, त्यांचे बरेचसे घोटाळे देखील बाहेर काढले होते आणि अचानक ही आघाडी कशी काय?
या देशामध्ये पहिल्यांदा लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे त्या संविधानाबद्दलच हे शंका व्यक्त करतात. या देशाचा गरीब, या देशातला शेतकरी, या देशातला छोटा व्यापारी यांना सगळ्या दृष्टिकोनातून पिळवणूक, छळवणूक आणि त्यांचे सर्व व्यवसाय उद्ध्वस्त करण्याचं काम या पाच वर्षामध्ये या मोदी सरकारने केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काही मतभेद असतील, काही विवाद वादविवाद असतील, पण हे करण्याची आम्हाला अधिकार केव्हा आहे? या देशाची लोकशाही जेव्हा जिवंत राहील, या देशाचे संविधानाच्या बाबतीत जे अधिकार दिलेले आहेत बोलायला, लिहायला, आपली मतं प्रकट करण्यासाठी, ते त्याच्यावरच बंदी आणून हे संपूर्ण संविधान बदलण्याची प्रक्रिया सुरू होत होत होती. पण त्याला या देशाच्या पुरोगामी विचाराचे लोक, या देशातले ज्यांना ही लोकशाही वाटते जी आहे ती जगामध्ये एक नंबर असलेली ही लोकशाही याच्यामध्ये नष्ट करण्याची जी भूमिका सांप्रतचे राज्यकर्ते घेत आहेत त्याला त्याला विरोध म्हणून आम्ही बाकीचे मतभेद असले तरी आम्ही या ठिकाणी एकत्र येत आहोत.
होता की तटकरेंना वैयक्तिक मदत जी आपण केलेली आहे, दोन हजार बारा साली टीका होती आणि अचा अचानक आपण मदत केलेली आहे, म्हणजे बाळा पाटलांना त्यांनी मदत केली म्हणूनही आपली मदत होती का?
ती तर आहेच.
आम्ही ज्या वेळेला बाळाराम पाटलांना आता एक दीड वर्षापूर्वीच आम-, त्यांनी आम्हाला मदत केली, परंतु लोकसभेच्या पराभवानंतर याप्रमाणे गीतेनी या ठिकाणी निसटता विजय मिळवला.
हम्म.
त्यानंतर सहा महिन्यातच आम्ही एकत्र आलो, ते आजपर्यंत आहोत. आणि त्याच्याबाबत तटकरे आणि गीतेंमध्ये तुलना केली तर कितीतरी पीठ पटीने तटकरे हे या देशासाठी काहीतरी योगदान, समाजकार्य, जनतेची विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. तटकरेंना आयुष्यामध्ये खासदारकी मिळाल्यानंतर ते निश्चितपणे जिल्ह्याचं गीतेंपेक्षा कितीतरी पटीने काम करतील अशी मला खात्री आहे. गीतेंना या जिल्ह्यामध्ये दहा वर्ष आम-, खासदारकी मिळण्याची संधी मिळाली. याच्या आधी वीस वर्ष रायगडचा महाड मतदारसंघ आणि रत्नागिरीचे काही तालुके, जिल्हा तालुके आणि मतदारसंघ यांना घेऊन त्यांनी खासदारकी वीस वर्ष भोगली. त्यांनी तीस वर्ष या कोकणामध्ये आज खासदारकी भोगलेला हा ग्रस्त यांनी विकासाचं कुठलंही काम केलं नाही. लोकांना डोळ्यात भरेल, लोकांना रोजगार मिळेल, लोकांचे प्रश्न सुटतील, सी आर झेडचा प्रश्न सुटेल, मच्छीमारांचे कुठले प्रश्न सोडतील, त्याच्यावर कुठे लोकसभेमध्ये आवाज उठवला. हे स्वतः मंत्री आहेत दहा वेळा, दहा वर्ष त्या मंत्रिमंडळ मंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांनी कुठलं असं भरीव काम केलं तर त्याचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून निष्क्रिय आमदार म्हणून यांची नोंद आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आम्ही मंडळींनी तटकरेंना पाठिंबा केला किंवा तटकरेंपेक्षा तसुभर काम जास्त मी आज तटकरेंसाठी करतो आहे.
अ, भाई, शेतकरी कामगार पक्ष इतका खंबीर नाहीये की जो आपला स्वतःचा खासदार इथे उभा करू शकतो?
या जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही आलटून पालटून खासदारकी घेतली, परंतु रायगड जिल्ह्याचं विभाजन झालं. प्रभावशाली आमचे जे जिल्हे तालुके होते, मतदारसंघ होते, दोन्ही विभाग विभागले गेले. रत्नागिरीमध्ये आम्ही म्हणावं तसं आमचं काम नाही आहे किंवा नाहीच आहे. आणि वरती मावळमध्ये सुद्धा वरच्या तीन मतदारसंघात आमचं काम नाही आहे. आता आम्ही काम सुरू केलेलं आहे. मला आज सांग मला आनंद वाटतो की pimpri चिंचवडमधले आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, शेका पक्षाचे तर शेकडो कार्यकर्ते कार्यकर्ते आज काम करतायत. नुसतं काम करत नाही तर झोकून देऊन काम करतात. मी स्वतः दोन तीन वेळा तिथे माझ्या बैठका घेऊन आलो. पक्षाचे आमचे कोषाध्यक्ष भाई राहुल पोकळे हे बारामती मतदारसंघातल्या खडकवास मतदारसंघात काम करतायत. आमचं काम चालू आहे, पण सध्या आमचं या ठिकाणी काम नसताना गेल्या वेळेला आम्ही आमच्या ताकदीवर उमेदवार उभे केले, त्याला अपयश आलं आणि त्याचा फायदा shivsena ला झाला. या यामुळे आम्ही निर्णय घेतला आणि आमची भूमिका राहिली. maharashtra त आम्ही कुठेही लोकसभेच्या जागा लढवल्या नाहीत, कारण मताचं विभाजन होऊन त्याचा फायदा या ठिकाणी या मोदी शासनाला कुठला झाला नाही पाहिजे ही भूमिका आमची आहे. दुसरी गोष्ट की आज सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये आमची पावणे पाच लाख मतं आहेत. जिल्हा परिषदेमध्ये आमचे तेवीस सदस्य आहेत, पंचायत समिती आमच्या आहेत, आमच्या मार्केट कमिटी आहेत, आमच्याकडे दोन तीन अर्बन बँका आहेत, जिल्हा बँक आमच्याकडे आहे. तरी आम्ही कुठली जागा न मागता, आम्ही कुठली अट न घालता महाराष्ट्रातल्या तमाम लोकसभा मतदारसंघात पक्षाचे छोटे मोठे कार्यकर्ते नेते आज या महाआघाडीचं काम प्रभावीपणे करतात. अनेक उमेदवार आघाडीचे मला स्वतः फोन करू शकतात आणि मला धन्यवाद मानतात की तुमचे कार्यकर्ते खरे निष्ठावंत आहेत, कुठल्याही आम्हाला त्रास देत नाहीत आणि स्वतः झोकून काम करून देतात. हाच माझा नैतिक विजय असं म्हणून
बाई, बँकेचा आपण विषय काढलात म्हणून बोलावं असं वाटतंय. आरडीसी बँकेची चौकशी करावी लागेल असं गीतेने म्हटलं होतं,
करून दे, करून दे. काय करू, काय कशासाठी करणार चौकशी,
पण निवडणुकीच्या तोंडावरच असं का? इतकी वर्ष मंत्री होते, चौकशी कधी पण करता आली होती,
त्यांना विचारा. मला वाटतं आरडीसी बँक ही देशातली एक अद्ययावत मॉडर्न बँक आणि आरडीसी बँक एक मॉडेल मॉडेल बँक म्हणून
अनेक पुरस्कार देखील मिळाले.
मॉडेल बँक म्हणून नाबार्डनी तिची गणना ठेवली. मला सांगायला आनंद होतो, देशातले अनेक जिल्हा बँकेचे पदाधिकारी आज बँकेला व्हिजिट करतात, त्याचा अभ्यास करतात आणि त्या ठिकाणी करतात. तर गीतेना मला वाटत नाही की मी उमेदवार आहे असं मला वाटत नाही. उमेदवार तटकरे आहे, तटकरे म्हणून त्यांनी बोलावं. मी जेव्हा उभा राहीन तेव्हा माझ्या माझ्यावर बोललं तरी चालेल, पण आरडीसी कधी पण यावं. मी त्यांना परवा एका सभेमध्ये सांगितलं, त्यांनाच आरडीसी बँकेचं चेअरमन करतो मी, मला काय फरक पडतो त्याच्यामध्ये.
हम्म.
हे काय आरडीसी बँक आहे का माझी खाजगी मालमत्ता, ती शेतकऱ्यांची बँक आहे?
बाई, बाई, रायगड जिल्हा परिषदेमध्ये गेली अनेक वर्ष आपली सत्ता आहे, मात्र कर्जत खालापूरमध्ये जवळपास आत्ताचं प्रेझेंट आकडा आहे सहासष्ट गावांना पाणी पुरवठा होत नाही. पाणी पाजण्यात शेतकरी कामगार पक्ष अपयशी ठरला.
नाही. कर्जत खालापूरमध्ये जे पाणी आहे, जे नाही नाही सहासष्ट गावात ते चुकीचं आहे.
भीषण पाणी टंचाई आहे तिकडे आता सहासष्ट गावात.
जी डोंगर कपारीत वाड्या आहेत, विशेषतः आमच्या कळंब भागामध्ये आहेत, वरती जे आहे ती तिथे या ठिकाणी जे उल्हासनगरीचं पाणी आहे ते पलीकडच्या ह्याच्यात नेलं पाहिजे आणि पाणी टंचाई का झाली, या ठिकाणी होणारं नागरीकरण, या ठिकाणी होणारे फार्म हाऊस आणि त्यांना लागणारं पाणी याची क्षमता काय जिल्हा परिषदेची नाही. ज्या गतीनं नागरीकरण होत आहे, ज्या गतीनं तिथे वेगवेगळे उद्योग होतात, त्याच्यासाठी हे पाणी जातं, नवीन डेव्हलपमेंट होते आणि मग गावात त्या लोकसंख्येपेक्षा फ्लोटिंग संख्या तिथे मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा विचार गांभीर्याने करायला पाहिजे आणि खास बाब म्हणून त्या ठिकाणी त्या पद्धतीची तरतूद करावी अशी मागणी मी हाऊसमध्ये केलेली आहे आणि मला वाटतं तो मार्गी लागेल. आणि त्याचा प्रत्येक म्हणून नेरळमध्ये आणि त्याच्या परिसरातल्या चार पंचायतींमध्ये ज्या पद्धतीचं आज नियोजन करून ग्रँट येते किंवा सरकारचं अनुदान मिळते त्या पद्धतीचा भाग आणि संपूर्ण कर्जत तालुक्यात केला गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
पण आमदार म्हणून रायगड जिल्ह्यासाठी आपण कोणती अशी एखादी भरीव योजना आणली?
किती योजना किती योजना सांगू, कुठली?
एखादी महत्वाची, एखादी महत्वाची.
या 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 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज पहिल्यांदा या बँकेत मी दिलं, ते मग स्टेटनी दिलं आणि मग ती महाराष्ट्राची योजना देशपातळीवर गेली. पहिल्यांदा चार टक्के दैनंदिन कर्ज आम्ही दिलं आणि झिरो टक्क्यांनी दिल्यानंतर सहकार खात्याचे मंत्री म्हणून हर्षवर्धन पाटील होते, त्यांना ही मागणी करायला लावली, तुम्ही करता म्हणून आम्ही बजेटमधनं करू. आणि हर्षवर्धन पाटलांना मी धन्यवाद देतो, त्यांनी ती बाजू माझी मान्य केली, माझी मागणी मान्य केली आणि ती या स्टेटवर आहे. आणि माननीय देशाचे नेते शरद पवार साहेब हे जेव्हा कृषी मंत्री झाली तेव्हा ही महाराष्ट्राची योजना त्यांनी देश पातळीवर नेली आणि देश पातळीवर आज झिरो टक्क्यांनी आज शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत आहे. या ठिकाणचं असलेले समुद्रकिनारे, या ठिकाणी असलेल्या मच्छीमारांच्या जेटी, या ठिकाणी असलेल्या उद्योग, ज्या ठिकाणी भरीव कामगिरी, जी शेतकऱ्यांची मुलं जमिनी विकून त्या ठिकाणी आपले पैसे घेत होते त्यांना मी बिल्डर बनवले. असे दोन तीनशे बिल्डर या जिल्ह्यामध्ये बँकेच्या माध्यमातून आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी असेल, विवेक पाटील असेल, बाळाराम पाटील असेल, यांनी अनेक संस्था या ठिकाणी उभ्या केल्या. या ठिकाणी अलिबाग तालुक्यामध्ये पंच्याऐंशी टक्के पाणी एम I D सीनं चं पाणी आज अलिबाग तालुका पितो आहे. एक रामराज भागातला कोपरा सोडला तर मला वाटतं अलिबाग तालुक्यात मी जे काम भरीव केले त्यात शंभर टक्के पाणी या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये वैचारिक दृष्टीनं आणि गोरगरीब कष्टकऱ्यांच्या बांधिलकी असलेले पाच ते सात हजार प्रशिक्षित कार्यकर्ते आज आमच्याकडे आहे. तो सगळ्यात मोठा आमचा या ठिकाणी असलेला आम्हा आम्हाला आधार आहे की या ठिकाणी जे याच कार्यकर्ते असतात, तुम्ही मतदारसंघात फिरतात, शेका पक्षाचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने काम करतात, ज्याच्यात डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, जे माध्यमिक शाळांचे शिक्षक आहेत ते राजकारणात आहेत, पदाधिकारी आहेत आमचे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदाधिकारी आहेत. एक वेगळी वेगळं पक्ष संघटन आम्ही या जिल्ह्यामध्ये उभं ठेवून केलं आणि आज ते कायमचं आहे. जवळजवळ चौथी पिढी आमच्या आजोबांनी या जिल्ह्यात काम चालू केलं, भाऊसाहेब राऊतांनी केलं, त्याच्या डी बी पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, दत्तूशेठ पाटील यांनी केलं, नंतर मोहन पाटील, जयंत पाटील, मीनाक्षी पाटील आम्ही केलं. आज आमची चौथी पिढी जिल्हा परिषदेमध्ये सगळीकडे काम करते आहे. हे कुठल्याही पक्षात नाही आहे.
भाई, जर आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाची ताकद अ, करेकपाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ती कश कशी पोचली?
हेच कामं करून आज या जिल्ह्यातला आदिवासी समाज जो आहे तो ऐंशी टक्के शेका पक्षाबरोबर आहे. त्यांच्या चळवळीत असेल, आणि दळी जमिनीचा प्रश्न असेल, त्यांच्याकडचे रस्ते असो, त्यांना घरकुल योजना असो, या सगळ्या आम्ही पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून त्याची अंमलबजावणी करतो. या ठिकाणी पक्ष संघटनेत आमच्या बैठका होतात, आमच्या चिटणीस मंडळाच्या बैठका होतात आणि त्याप्रमाणे काम करत आहे. आणि म्हणून एक शेका पक्षाचं पक्ष संघटन मजबूत असल्यामुळे तटकरेंवर किंवा राष्ट्रीयवर टीका न करता शेका पक्ष आणि जयंत पाटलावर टीका करण्याचं काम सध्या गीते करतायत.
गीतेंना असं वाटतंय की जयंत पाटील माझ्याबरोबर आले असते तर मी नक्कीच विजयी झालो असतो.
आले होते, आम्ही त्यांना दिली होती दोन हजार नऊ साली मतं दिली होती आम्ही, दोन हजार दोन यांनी पण दिलं होतं आमच्या सांगण्यावरून. दीड लाखाचं मताधिक्य मिळालं. गेल्या खेपेला आम्ही पाठिंबा काढल्यावर एकवीसशे मतांनी निवडून आले. म्हणजे आता कुठलं प्रभावी काम केलं की येणार, याचा बेरीज करा आणि विचार करण्याची तरी काय गरज आहे. शेका पक्षाचं एकही मत फुटणार नाही, शेका पक्षाचा एकही कार्यकर्ता फुटत नसतो.
तत्कालीन आपण कुठल्या गो- गोष्टीकडे बघून पाठिंबा दिला होता?
कळलं
तर गीतेंना दोन हजार नऊला आपण पाठिंबा दिला होता असं म्हणालात, काय बाबीकडे बघून?
बघा, आमचं अँटी congress राजकारण पहिलं होतं, कबूल करतो. पण त्यावेळेला या देशामध्ये या देशामध्ये एवढं वातावरण असतानाही आणि त्यावेळेला या जिल्ह्यामध्ये सेजचा मोठा प्रकल्प येत होता, तो या नागोठण्यापर्यंत पोचणार होता. ती पंचेचाळीस गावं पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी घेतली होती आणि त्यामुळे सर्व नुसतं नाही, त्यावेळेला दीड लाखामध्ये काही काँग्रेसवाले पण आमच्या बरोबर होते, काही राष्ट्रवादीवाले पण होते.
हम्म.
आणि त्यावेळची एक भूमिका रायगड जिल्ह्यात वेगळी झाली की या ठिकाणी काँग्रेसचा जर खासदार झाला तर सेज येईल, आणि ती भूमिका आम्ही कायम ठेवली म्हणून दिली. पण व्यक्तिगत मला विचारलं तर माझ्या पक्षामध्ये त्याला विरोध होता. पक्षाच्या मध्ये मी जेव्हा बैठकीत बसलो, पण सर्वांनी आमचा पक्ष लोकशाहीवादी आहे आणि त्यामुळे लोकशाही प्रमाणे सर्व मी एक माझ्याबरोबर पाच टक्के लोक राहिले, मग पक्षाच्या सर्व निर्णयाप्रमाणे घेतला, पण ती आमची चूक झाली असं मला वाटतं. किंवा चौदा साली पण आम्ही जो उमेदवार उभा केला नसता तर तटकरे तटकरे त्यावेळेला खासदार झाले असते आणि गीते मुंबईला बसले असते. जे गीते या मतदारसंघात साधे मतदार सुद्धा नाही, ते तीस वर्षात कधी आणि मतदार होता काम व्हायचा कधी प्रयत्न केला नाही. मी आज अलिबागला राहतो, मुंबईला राहतो, माझ्या वेगवेगळ्या कामानिमित्त पक्ष संघटनेबद्दल, पण माझ्या गाव माझं मतदार यादीत नाव गावातच माझ्या तेजारीलाच आहे. एक एक अस्मिता असते की जी आहे शरद पवारांचं नाव पण बारामतीलाच आहे सगळं.
भाई, तुम्ही आता म्हणालात की दोन हजार नऊला मला खरं तर गीतेंना मदत करायची नव्हती, पण सर्व सर्वांचं मत आलं म्हणून मी मदत केली. मग दोन हजार चौदांना तटकरेंना जाहीर पाठिंबा का नाही दिलात, का उमेदवार उभा केला?
तर त्यावेळेला आम्ही रिडा नऊ साली आम्ही रिडालोस काढला होता की रिडालोसच्या माध्यमातून आम्ही गेलो होतो आणि त्यावेळेला सर्व डावे पक्ष, विविध संघटना, आर पी I चे विविध गट यांनी एकत्र येऊन त्यावेळेला आम्ही निवडणूक लढवली होती. आज देशामध्ये सर्व डावे पक्ष, आर पी आयचे काही गट हे या महाआघाडीत आहेत आणि तो निर्णय त्यावेळेला जो झाला होता तो राज्य पातळीच्या डाव्या आघाडीमध्ये झाला होता. आज डावी आघाडी आम्ही महाआघाडी बरोबर आहोत.
भाई, तळागाळातील कार्यकर्त्यांचा एक प्रश्न आहे तो तुम्हाला विचारू इच्छितो. तळागाळातील कार्यकर्ते पक्ष नेतृत्वाकडे बघून काम करतात आणि पक्ष नेतृत्व थेट युती करतं, मग अशा वेळी तळागाळातील कार्यकर्ते नाराज होतात. ह्या संपूर्ण परिस्थितीकडे आपण कसं पाहता?
ह्या लोकसभेच्या रायगड पुरतं बोलायचं झालं आणि मावळ पुरतं बोलायला झालं
तुमच्यावर बऱ्याच कार्यकर्त्यांचा खूप विश्वास आहे, प्रेम आहे, तुमच्यासाठी ते काही करू शकतात.
नाही नाही ते सांगतो ते सांगतो ते सांगतो की आम्ही महिन्यातून एकदा आमची चिटणीस मंडळाची बैठक होते. ही आघाडी चार वर्षापूर्वीच झाली, साडेचार वर्षापूर्वी त्यांच्या लोक, त्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेत ताबडतोब एकत्र आलो आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पण ही आघाडी म्हणून आम्ही रायगड जिल्ह्यातल्या जनतेसमोर गेलो आणि दोन तृतीयांश बहुमत आम्हाला मिळालेलं आहे. तेव्हा पण गीते म्हणत होते शंभर टक्के जिल्हा जिल्हा परिषद आम्ही घेतो, सेनेचा भगवा फडकवतो, त्यांना फडकवता आला नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो का कार्यकर्त्यांना आज सांगितलेलं नाही आम्ही, हा निर्णय आम्ही केव्हाच घेतला. दोन वर्षापूर्वी मीच माननीय पवार साहेबांच्या एका पुस्तकाच्या प्रकाशनासमोर ज्या वेळेला कार्यक्रम मुंबईला झाला त्यावेळेला मी मागणी केली की पुढचा उमेदवार जर तुम्ही तटकरे दिला तरच आमचा पाठिंबा तुम्हाला राहील. त्या उमेदवार लोकसभेचा कोणी लेचापेचा देऊन चालत नाही. ज्याची बांधिलकी आहे, ज्यांनी काम केलेलं आहे, ज्याच्या जिल्ह्यामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये त्याची ओळख आहे, जो तिथे फिरलेला आहे, त्यांनाच तुम्ही द्या. त्याच्यामध्ये आज तरी तुमच्या पक्षात तटकरे आहेत आणि ती मागणी पवार साहेबांनी तेव्हा सांगितलं आपण विचार करू, पण आज उमेदवारी ठरवताना त्यांनी
शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा नसताना
नाही नाही त्यांनी आम्हाला उमेदवारी आमच्या म्हणण्याप्रमाणे दिलेली आहे. आणि मावळमध्ये सुद्धा पार्थ पवारांची उमेदवारी शेतकरी कामगार पक्षानेच मागितलेली आहे. आणि शेतकरी कामगार पक्षाच्या आग्रहामुळेच पवार साहेब नेहमी बघतात, तुमच्या कार्यक्रमात पण बघितलं मी, ऐकलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी प्रभावशाली काम असलेला शेका आमचा मित्र पक्ष शेका पक्षाने मागणी केल्यामुळे पार्थला उमेदवारी दिलेली आहे.
हो हो हो
आणि त्यांनी ते पक्ष शब्दाला पक्के आहेत. त्यांनी सांगितलं तिसरा उमेदवार पवार घराण्यातला नसेल आणि शेवट शेवटी त्यांनी स्वतःचा उमेदवार उमेदवारी त्यांनी मागे घेतलेली आहे. लोक काही म्हणत पवार साहेब कुठली उमे निवडणूक आतापर्यंत हरलेले नाही, सदुसष्ट सालापासून ते निवडणूक लढवतात. पण ज्यांना मागचं राजकारण माहिती नाही, पुढलं राजकारण आहे ते बोलत बसतात. त्यांना वाटतं एका घरात तीन खासदार नसले पाहिजे.
बरोबर. भाई, शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा नसताना तटकरे साहेबांचा दोन हजार शंभर मतांनी पराभव झाला आणि आता शेतकरी कामगार पक्ष आणि अजून काही पक्ष एकत्र आहेत, मग विजय निश्चित आहे असं वाटतंय आपल्याला?
दोन हजार एक टक्के विजयी होण्याबद्दल काही मला मनामध्ये शंका नाही की तट तटकरे निवडून येण्यामध्ये का शंका नाही, जे की ते नव्याण्णव दोन हजार नऊ साली दीड लाखांनी आले, ते मोदी लाटेत फक्त एकवीसशे मतांनी आले. मला वाटत नाही की एवढं प्रभावी त्यांनी काम केलेलं आहे तर ते त्याच्यापेक्षा जास्त येतील. आज rashtravadi आहे, शेका पक्ष आहे, congress आहे आणि congress हे तिन्ही पक्ष या जिल्ह्यात ते प्रभावी आहेत, लोकशाहीवादी आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटत नाही गीतेंचा पराभव किती मतांनी होईल हे फक्त तुम्ही बघा. पण आम्हाला वाटतं प्रचंड माझं जे काम आज चालू आहे जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये गीतेंचा पराभव एवढ्या मतांनी करायचा आहे मला की गीते पुन्हा रायगडकडे येण्याची त्यांची हिंमत झाली नाही पाहिजे, एवढ्या मतांनी पराभव करण्याची माझी तरी इच्छा आहे.
तुम्ही म्हणालात की गीतेंना माझा वैयक्तिक विरोध आहे, त्यामागचं कारण काय?
व्यक्तिगत नाही, त्यांच्या काम कामकाजाच्या पद्धतीवर आहे.
व्यक्तिगत.
व्यक्तिगत ते चांगले माझे मित्र आहेत.
भाई, आपल्या नजरेतून खासदार कसा असावा?
ते खासदार म्हणून भरपूर अधिकार आहे, आमदार म्हणून मला पण अधिकार आहे. जर तुम्ही काम केलं प्रभावीपणे तर काही नुसता खासदार निधी आणि आमदार निधी नाही, हाऊसमध्ये जर व्यवस्थित काम केलं, तुम्ही जे हाऊसमध्ये प्रभावीपणे आपली बाजू मांडलीत, तिथे अभ्यास करून आपण गेलो तर राज्य शासनाच्या विविध योजनांचे पैसे इथे आणू शकतो. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये ते आणलेत, माझ्या जिल्ह्यात आणलेत, तालुक्यात आणलेत, पण इतर इतर जिल्ह्यात पण आमदार म्हणून मी भरपूर निधी शासकीय आणलेला आहे. आणि खासदार म्हणून जनतेशी संपर्क केला पाहिजे, टॉयलेट बांधणं आणि सी एस आर मिळवून देणं हे काय खासदाराचं काम नाही. खासदारांनी केंद्राच्या बजेटमधले किती पैसे आणले आणि त्यामुळे किती रोजगार मिळाला, किती लोक उद्योगधंदे वाढले, किती लोकांच्यामुळे व्यावसायिक केंद्रीय केंद्राचा निधी आणून त्यामुळे व्यवसाय, फिशरीचा व्यवसाय असेल, उद्या शेतीचा व्यवसाय असेल, शेती आधारित प्रोसेसिंग युनिट असतील, याच्यासाठी केंद्राचा निधी भरपूर प्रमाणात आहे. तीस वर्षात त्या ठिकाणी गीतेने काही आणलं नाही. मी या ठिकाणी वेगवेगळे विषय सांगू शकतो, वेळेची मर्यादा आहे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण वेळ हाऊसमध्ये बसतो. मला वाटलं नाही कधी यांचा मंत्री म्हणून आपण टी व्हीवर बघितलं उत्तर देताना तीस वर्षामध्ये, आणि प्रभावीपणे आज सुप्रिया सुळेंचं मी धन्यवाद देईन. सुप्रिया सुळे सगळ्या भाषेमध्ये त्या ठिकाणी बोलतात आणि ज्या पद्धतीचं सुप्रिया सुळे लोकसभेत बोलताना सर्व सभागृह एकदम शांतपणे ऐकत असतं, त्याच्यामध्ये त्याचं त्या ठिकाणी संसदीय कामकाजाचे पैलू दिसतात. मी ते उपभोगलेत. सहा महिने आम्हाला पण इकडे चाचरत चाचरत आम्ही हाऊसमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही बघितलात पत्रकार म्हणून हाऊसमध्ये काम करताना.
अगदी.
पण आपण आपली बाजू ठाम, आपल्या विचाराला ठाम आणि व्यक्तिगत हित न बघता सामाजिक आणि समाजाचा त्या आपल्या विचारांनी कसा उपयोग होईल हे बघण्याचं काम करायला पाहिजे. खासदारांनी ते केलं नाही. खासदारांनी ते या ठिकाणी तालुक्यामध्ये किमान विस्तारित मतदार मतदारसंघ आहे तर दोन ठिकाणी त्यांची कार्यालय पाहिजेत. त्यांनी दोन महिन्यातील एकदा तरी या, तिथे जनतेचे प्रश्न सोडवा.
हम्म.
झालेल्या घटना, कुठे अपघात झाला, कुठे कुठे भूकंप झाला, कुठे पूर आला, या ठिकाणी सुद्धा यांनी कधी सावित्रीचा फूल पडला ते आलेच नाहीत. हा या मुंबई गोव्यावर आता आपण मुलाखत घेतो आहोत.
हो.
या मुंबई गोव्यामध्ये किमान दहा हजार लोक गेलेत. तीस वर्षामध्ये रस्ता हायवेचा करू शकले नाहीत. पंच्याहत्तर टक्के मतदारसंघ या हायवेचा त्यांच्या मतदारसंघात होता आणि आता पण आहे.
अलिबागची रेल्वे सुरू केली.
कोण म्हणतं रेल्वे सुरू केली? अलिबागची रेल्वे सुरू झाली नाही. अलिबागची रेल्वे आहे तशीच आहे, जी थळसाठी आहे, थळ प्रकल्पासाठी आहे. त्याच्यामध्ये रेल्वे पॅसेंजर रेल्वे करण्यासाठी रेल्वेच्या खात्याला परवानगी आरसीएफने दिलेली आहे. ती दहा वर्षापूर्वीच दिली. खासदार रायगडचे झाल्यानंतर दहा वर्षात तिथे कुठे जमिनीचे ॲक्विशन नाही. जेव्हा रेल्वेची वचनपूर्ती वचन पूर्तता असं त्यांनी बोर्ड लिहिले, तेव्हा मी कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो.
हो हो.
मी बोललो कुठे रेल्वे दिसत नाही का, चोरीला गेलं का रेल्वे स्टेशन?
हम्म.
तर म्हणते बाई ॲक्विशनची आम्हाला अजून आमच्याकडे खासं पत्र नाही आहे जमीन ॲक्विशन करा म्हणून, तर आम्ही कुठनं देणार? मग त्यांना त्यांनी आज रेल्वेची पूर्तता केली सांगावी की ॲक्विशनचे आदेश दिलेत, जमिनीचं जमिनीचं अधिग्रहण झाले, त्या ठिकाणी एस्टिमेट झाली, तेवढं तरी केलं तरी पूर्तता झाली असं म्हणू.
हम्म, हम्म.
याची कुठलीही गोष्ट झाली नाही. निवडणूक आली की या खासदारांना रेल्वे आठवते.
गीते ज्यांची दिशाभूल करतायत.
दिशाभूल नाही, दिशेना वाटतं रायगड जिल्ह्यातली जनता मूर्ख आहे, मी त्याप्रमाणे करीन. लाटेमध्ये एकवीसशे मतांनी निवडून आले, गेल्या गेल्या आमच्यामुळे आले, रायगड त्यांना कळला नाही. तेवीस मेला त्यांना रायगड कळेल आणि रायगड कसा आहे ते बघत आहे. पंडित शेठ माझे बंधू जे आमदार आहेत ते आज भाषणामध्ये बोलतात, काल ते गेले, मी त्यांचा बोलवून काल आम्ही एकत्र होतो. त्यांनी दोन तिकीटं काढलेली आहेत, एक दिल्लीचं काढलंय रेल्वेचं आणि एक रत्नागिरीचं काढलंय खेडचं.
हम्म.
एक गीतेना मागावून तेवीस तारखेला त्या रेल्वेत बसवायचं आणि घरी त्यांना कायम करायचं सांगितलं. पण त्यांचं घर खेडलं आहे काय पार्ल्याला आहे हे आम्हाला माहिती नाही. आणि तटकरे यांना दिल्लीच्या रेल्वेने बसून दिल्लीला पाठवायचा हा शेका पक्षाचा निर्धार.
धन्यवाद भाई आपण आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते शेतकरी कामगार पक्षाचे रायगड maharashtra सरचिटणीस आणि आमदार जयंतभाई पाटील. व्हिडिओ याकूब राज वैशंपायन, रायगड.